तर मंडळी नमस्कार, स्वागत आहे तुमचं अजून एका धमाकेदार ब्लॉगमध्ये. बघा आज मी चाललो आहे दिवाळी स्पेशल, जे दिवाळीला अत्यंत हौस हौसेने जे फटाके वगैरे वाजवतात आज त्याच गोडाऊनला चाललो आहे फटाके थोडेफार घ्यायला. आणि आपले खास मित्र येतात वाशिंदवरून, मित्र नाही एक प्रकारे फॅमिलीचंच मेंबर आहेत, कारण आमचे मामाकडच्या भिवंडी साईडचे नातं आहे ते. तर तो वाशिंदवरनं येतोय फटाके न्यायला, तर त्यासाठीच. आणि आपण मी पण चाललो आहे, कारण मला पण थोडेसे छोट्या मुलांसाठी घ्यायचे आहेत. तर ते लोकेशन आहे आपल्या बदलापूर आणि वांगणीच्या जवळच आहे, एकदा पंधरा वीस किलो पंधरा वीस मिनिटाच्या रस्त्यावरती. तर ते लोकेशन आहे. तर तो लोकेशन आहे मित्रांनो, तुम्हाला बदलापूर ते वांगणी परिसरामध्ये राहत असाल तर राठोळी या गावात ते भेटतात. मास्क काढायचा विसरून गेलो होतं. तर चला आता राठोलीला जाऊ आणि दिवाळी स्पेशल फटाक्यांचा गोडाऊनचं एक छोटंसं ब्लॉग बनवू. आणि आपला मित्र येतोय वाशिंदवरनं, मित्र नाही परत मी एकदा सांगतोय, मित्र नाही आपला फॅमिली मेंबरच आहे. तर बघा मी ब्लॉगची सुरुवात केली आमच्या नदीच्या ब्रिजवरनं, उल्हास नदी ही बघा माझ्या मागं बघू शकता तुम्ही. तर हा आहे आमचा सावऱ्याचा ब्रिज, जो एकमेव ब्रिज, एकमात्र ब्रिज आहे बदलापूर ते वांगणीच्या मध्ये. वांगणीला एक आहे आणि हा दुसरा आहे. तुम्हाला थोडंसं दाखवतोय नदीचं लुक लुक कसं आहे. आणि आता पाणी बघा किती स्वच्छ पाणी येतं. आता नक्कीच पाऊस गेलाय आता, आणि बघा पाणी किती स्वच्छ येतं आता. हा बघा, आणि बघा मित्र आपले मासे पकडतायत तिकडेचे. आणि इकडे मागे मी एक छोटीशी नाव बघितली, कुठे गेला हे बघा, इथं लावले बघा, थर्माकोलची नाव आहे, ही दिसते का तुम्हाला? ही बघा थर्माकोलची मस्तपैकी होळी बनवले. आणि बघा किती साफ पाणी आहे. आणि नक्कीच बघा तिथं एक जाळं टाकतोय हे बघा. आणि इथं एक माणूस ट्यूब घेऊन पाण्यात आहे बघा. असं काही आहे लोकेशन. आणि इकडं आपली बघा इथनं चंदेरी गड दिसतोय आपला, आणि सह्याद्री पर्वतरांग पूर्ण. तर चला आता जाऊया राठोळीची पिशवी घेतली आहे ही बघा, बघू एवढ्या पिशवीमध्ये <laughs> किती बसतात. आता ऊन खूप पडतोय म्हणून टोपी घेतले आणि टोपी घातले. आता मास्क पुन्हा लावतो कारण भरपूर धूळ उडते. तर चला भेटूया लोकेशनवरती गेल्यावरती, गोडाऊनवरती गेल्यावरती.
आपल्या ठाकूर आदिवासीमध्ये ठाकूर आदिवासी भाषेत सुरुवात झाली. बघा आता आपण राठोली या गावात पोचलो आणि यातून फक्त एक मिनिटाचे अंतरावर आहे तो गोडाऊन फटाक्यांचा. बघा असं आहे. बापरे, भरपूर गाड्या लागल्यात बघा समोर दिसत असेल. तर बघा आता पोचलो. ही गर्दी एवढी आहे ना, बापरे बापरे, भरपूर गर्दी आहे. बघा किती गर्दी आहे. बघा या गाड्या बघा तुम्ही किती आहेत आणि तिथपर्यंत पार लाईन आहेत. आणि बघा हे दुकान आहे ते, हे बघा एका तासाला दहा माणसं सोडतात. बघा असं आहे. हां, हे बघा आतमध्ये गर्दी गर्दी आहे का? ही गर्दी बघा मित्रांनो, भरपूर गर्दी आहे. रेट आहेत, रेट बघा तुम्ही, रेट बघू शकता. आणि पूर्ण पानं भरलेले आहेत आतमध्ये आहे ना, गर्दी पण भरपूर आहे. कमीत कमी दोन ते तीन तास लागतील नंबर लागायला. आणि जो आपला मित्र येतो तो येतो वाशिंदवरनं, तो वाशिंदवरनं एवढं लांब आलाय फटाके नेण्यासाठी स्पेशल. आणि तो आहे ॲडव्होकेट, हायकोर्टचा वकील आहे तो. आता येईलच, त्याचं नाव पण गिरीश आहे. बघा तो दहा मिनिटात पोचणार आहे तो. बघा तो आपला मित्र आलाय, आता तुम्हाला दाखवतो. बघा आपला गिरीश ॲडव्होकेट. हे आपल्या फॅमिलीला ऐकर, फॅमिलीला ऐकर
दोन घे, छोटच होतं ना.
घे ना.
पुढे गेलो ना इथल्या दुकानात.
हा ना यार, ये आता लाईन मध्ये. अजून काय कोणी हिल नाही पण हा त्यांचा मला वाटत लंच ब्रेक झालाय दहा पंधरा मिनिटाचा, जेवायला लागला त्याच्यामुळेच काय हिलत ना अजून र. पक्की गर्दी ना, सकाळच्या साडे दहा दहाला टच पाहिजे तेव्हा पहिला दुसरा नंबर लागला. कादवड कोणी आता मोर जातं तेवढं लगेच घुसातं, इकडे लाईन लागत त्या नंबर लागला झाली कादवड, पक्के कादवड. आपण इथनं सुरुवात केली आणि पूर्ण जवळपास तीन साडेतीन तास झाले इथे आला, अजून एक तास लागेल.
मित्रांनो जवळ सहा वाजलेत, अजून गर्दी कमी झाली नाही बघा, इकडेच आहे. आणि आत्ता मी जस्ट बाहेर निघलो आहे. तर एवढा माळ घेतला आहे बघा, याच्यामध्ये आहे, याच्यामध्ये आहे. तर जवळपास दोन हजार म्हणजे शॉर्ट आहेत बघा. नक्कीच घरी गेल्यानंतर तुम्हाला रिव्ह्यू करून दाखवतो काय माल आहे. तर नक्कीच मित्रांनो भरपूर वेळ उभा राहिलो, जवळपास पाच तास रांगेत उभा राहिलो मी. आणि तेव्हा का आता काही नंबर लागला, आतमध्ये आलो. आणि कसं आहे, घरच्यासाठी घ्याल तर थोडा पैसे घेऊनच या, जवळपास दोन ते अडीच हजार रुपये त्या तुम्हाला चांगल्या रेटमध्ये भेटतील. जर दुकानासाठी घेत असाल तर अजून चांगलं आहे, कारण का जवळपास पन्नास पन्नास साठ साठ हजार रुपयाचा माल भरतात दुकानासाठी, पन्नास पन्नास साठ साठ हजाराचा माल भरतात. भेटूया आता घरी गेल्यानंतर, रिव्ह्यू दाखवतोय तुम्हाला ह्या मालाचा कसा आहे काय आहे तो. बघा मित्रांनो काय काय आणलं आहे बघा. हे आहे बारा शॉट, हा बघा, हा आहे रॉकेट, हा आहे वन शॉट, चार पीस आहेत. आणि फुलझाडं आहेत, तीन पीस आहेत फुलझाडाची. आणि चक्र्यांची दोन बॉक्स आणि पंधरा शॉट. आणि या आहेत सुर काय सांगता याला, फुलबाजा. आणि आहेत सुट्टी फटाकरी. ही आहेत आपली माळ बारकी बघा. एवढा माल आणलाय, एवढा आणलाय बस झाला.